जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे आमच्या वाडीतली फागपंचमीची नववी होळी आणि उद्या आहे गावची 10वी होळी. त्या होळीसाठी मी गावी आलो आहे. आज आमच्या वाडीतली पोरं सर्व आम्ही, म्हणजे बारकी बारकीच पोरं आहेत, <clears throat> सातवी आठवीला, पाचवी सहावीला असणारे चौघं पाच जणच आहोत आम्ही. आता आंब्याची होळी तोडायला जातो. आमची 9 होळीपैकी पहिली होळी आंब्याची असते आणि शेवटची होळी आंब्याची असते. मध्ये ज्या 7 होळ्या असतात त्या शिवरीच्या असतात. आज नववी होळी तोडायला जातो आहे. काही कारणास्तव शिवरीच्या अजून 3 होळ्या तोडायच्या राहिल्या होत्या, मुलांनी तोडल्या नव्हत्या. त्याच एकूण शिवरीच्या 3 आणि आंब्याची 1 अशा 4 होळ्या आजच आम्ही तोडणार आहोत आणि संध्याकाळी होम करणार आहोत. तर आता आम्ही होळी तोडायला जातो. शिवरीच्या मला वाटतं मुलांनी अगोदरच तोडल्यात वाटतं मग अशी 5-10 मिनटापूर्वी. आता आंब्याची होळी तोडायला जातो आहे मी पण त्यांच्याबरोबर. चला तुम्ही पण.
या बहुत बोले पोदे. हो करे हो आयुष बायकोचा बोकरे, साई बायकोचा बोकरे पोदे. हो करे हो नारू बायकोचा बोकरे पोदे.
नारू कोण आहे?
हो करे हो अनुज बायकोचा बोकरे.
बाजूला बाजूला
आम्ही ढोल वाजवतो.
अनुज.
हो करे हो साई बायकोचा बोकरे पोदे. हो करे हो साई बायकोचा बोकरे पोदे. हो करे हो साई आर्याच्या बायकोचा बोकरे साई. येऊ काय तोडायला?
याला काय आम्हाला काय झेपत नाही, हे इकडं लागतंय.
आपले कपल गप, आपले कपल कसे हो?
राज कुठं आहे? तू तोडता खाली पडताना कर.
पुढे जा, पुढे जा. वरती.
हा. ए रुपेश दादा.
एक.
घेऊन चल, मी ते हे आणतोय. अरे मेलो, चप्पल घाला ए. बिना चप्पलच्या काय काय हे कोचा बिचा भरतील. सकाळी हे आमच्या वाडीतल्या पहिल्या सात होळ्या झालेल्या होत्या, सहा. आज एकूण तीन होळ्या हे करायच्यात. पोरं बारकी बारकीच पोरं आहेत सर्व, घेऊन येत आहेत होळ्या. राज, सार्थक, अनुज, संजयदाची दोन पोरं आहेत, संध्यादाची दोन पोरं आहेत, साई आहे. पहिले एका टायमाला इथं आम्हाला होळीला हात लावायला भेटायचा नाही, एवढी आमच्या वाडीत पोरं होती. आता पोरंच नाही राहिलीत. ए, सावकाश आहे. यशवनानंद भारा पण घेऊन आलाय.
होळी जाळण्यासाठी.
हा, कशासाठी सांग. ए, बोल, बोल.
जाळण्यासाठी.
कशासाठी भारा आणला रे बापसन?
होळी जाळण्यासाठी.
होळी जाळण्यासाठी ना? सावकाश, सावकाश, खाली बघा. शाबास. हा राज, बस. हा, काय सांग, काहीतरी सांगित होतास ना तू?
होळी आता आणलेली आहे, उभी केलेली आहे.
थांब, ए, ए, त्यात ती तशीच पकडून राहते. ह्या कुठल्या ह्या करायच्या आहेत अजून?
ए, चिमण्या.
डान्स करत होतो ना.
एक टाईम होता, आम्ही जेव्हा गावी असताना भरपूर होळीला मजा यायची. होळी खेळायला आट्यापाट्या खेळायचो. आताच्या मला वाटतं ही पोरं होती माझ्याबरोबर, त्यांना आट्यापाटा हा प्रकारच माहिती नसेल काय आहे आणि कसा खेळतात तो. आमच्या वेळी खूप म्हणजे सर्व आम्ही तेव्हा गावीच होतो, त्यामुळे तेवढी मजा येते. म्हणजे आता मजा येत नाही असं म्हणता येणार नाही, मजा असते प्रत्येक याच्यामध्ये, पण आपण तेवढी करत नाही, करून घेत नाही. कारण आता ह्या पोरांना आम्ही आट्यापाट्या हा प्रकार काय दाखवलाच नाही, तर त्यांना तो काय कळणार आहे. पहिले आम्ही सर्व गावीच असायचो, त्यामुळे पोरं भरपूर होती. आम्ही 20 ते 25 पोरं होतो आमच्याच वाडीतली, म्हणजे माझ्या लेवलची तरी. त्याच्यानंतर जो तो मुंबईला चालला, कमी पोरं होत गेली. आता ही पाच सहा पोरं आहेत, त्यांनीच होळ्या तरी आणतात. आज एकंदरीत चार होळ्या आणला, शिवरीच्या तीन आणि आंब्याचे, अशा एकूण चार एकाच दिवशी आणल्या त्यांनी.
पकड, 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 पकड.
अरे तोंडावर पडल तर, दोन दात कुठं आहेत ते पण पडतील.
खाली पडतील त्या कुठे.
घ्यायचं नसतं, घ्या नसतं घ्यायचं सांग. हा संपूर्ण होळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे कशी होळी साजरी करतात ते पण कमेंट करून सांगा. पूर्वीचे दिवस तुम्हाला आठवले काय तेही कमेंट करून सांगा. चला सर्वांना जय शिवराय सर्वांना.